अवघ्या दोन दिवसांवर विधानसभा निवडणुकीचे मतदान येऊन ठेपले आहे. प्रचारासाठी फक्त काही तास शिल्लक राहिलेले असताना काल महायुती भाजप पक्षाकडून मोटरसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या मोटरसायकल रॅलीची सुरुवात श्री यादव बेकरी येथून सकाळी साडे अकरा वाजेच्या दरम्यान झाली व छत्रपती शिवाजी महाराज चौक, महात्मा गांधी चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, क्रांतिगुरू लहुजी वस्ताद चौकातून शहर प्रदक्षिणा करून या मोटरसायकल रॅलीचे समारोप बालाजी फैल येथील बालाजी मंदिर येथे झाला. या मोटरसायकल रॅलीला युवकांचा मोठ्या प्रमाणे प्रतिसाद पाहायला मिळाला. अनेक तरुण स्वयंस्फूर्तीने या मोटरसायकल रॅलीमध्ये सहभागी होताना दिसले. या रॅलीमध्ये उमेदवार डॉक्टर संजय कुटे यांचे चिरंजीव अभिजित कुटे हे सुद्धा उपस्थित होते. युवकांचा रॅलीमधील सहभाग बघता अनेकांनी आयोजक आणि नियोजकांच्या पाठीवर थाप दिली.
जय श्रीराम.
भारत माता की
जय. संजय भाऊ कुटे यांचा विजय असो. रॅलीमध्ये प्रचंड आम्हाला जनतेचा उत्साह आणि अ, भरभरून आशीर्वाद मिळत आहे आणि माननीय संजय भाऊ कुटे यांच्या जो शहरात विकास झाला त्या विकासाबद्दल जनता आम्हाला स्वतःहून म्हणत आहे, तुम्ही काही चिंता करू नका, विजय आपला निश्चित आहे. विक विकासाच्या भरोशावर आम्ही विजयाकडे जात आहोत. मोटरसायकल युवकांनी, आमचे जे युवा मोर्चा, आमचा जो भारतीय जनता पार्टीचा तरुण वर्ग आहे, त्यांना अत्यंत उ- स्वतःहून आम्ही म्हटलं की बा आम्ही आम्ही रॅली काढतो. त्यामुळे त्यांना सर्व युवकांना एकत्र होऊन भरभरून अशी एक रॅली आज आयोजन करण्यात आली. खूप चांगला प्रतिसाद होता. तुम्ही पाहिली असेल रॅली, प्रचंड मोठ्या प्रमाणात रॅली झालेली आहे.
काय आवाहन कराल लोकांना?
लोकांना हेच आव्हान, कोणत्याही भूलथापाला बळी न पडता मा माननीय संजयभाऊ कुटे यांचा यांच्या विकासाकडे लक्ष द्या आणि माणूस अत्यंत चांगला आहे आणि प प्रत्येकानं भरभरून आशीर्वाद द्या, हेच मी आवाहन करतो.